दोंडाईचाकरांच्या विविध प्रकारच्या समस्या सोडवण्यासाठी पंडित दीनदयाळ उपाध्याय बहुउद्देशीय संस्थेने पुढाकार घेतला असून एकात्म मानववाद व अंत्योदयाचा आदर्श घेऊन जनसेवेसाठी एक पाऊल पुढे टाकले आहे. या उपक्रमाची सुरुवात एक मे पासून होणार आहे. संस्थेचे कार्यकर्ते घरोघरी जाऊन नागरिकांची भेट घेऊन नागरिकांच्या समस्या जाणून घेणार आहे. शासनाच्या संबंधित विभागापर्यंत पोहोचवून सोडवण्याचा प्रयत्न करणार असल्याची माहिती पंडित दीनदयाळ उपाध्याय संस्थेचे अध्यक्ष रवींद्र उपाध्याय यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. हा उपक्रम म्हणजे केवळ सेवा नव्हे, तर समाजाच्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचून त्यांच्या जीवनात बदल घडवण्याचा हा प्रयत्न आहे, जो पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या तत्वांशी सुसंगत असल्याची माहिती उपाध्याय यांनी दिली आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून सामाजिक बांधिलकी म्हणून दोंडाईच्यातील प्रत्येक घराला भारतीय राष्ट्रध्वज विनामूल्य वाटप केले जाणार आहे. त्या माध्यमातून नागरिकांमध्ये राष्ट्र अभिमान जागवण्याचा हा प्रयत्न आहे. सुरुवातीला दोंडाईचा शहरापासून या उपक्रमाची सुरुवात होणार असून पुढे शिंदखेडा तालुक्यासह जिल्ह्यात हा उपक्रम राबवला जाईल, अशी माहिती देखील रवींद्र उपाध्याय यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. या प्रसंगी पंडित दीनदयाळ उपाध्याय संस्थेचे अध्यक्ष रवींद्र उपाध्याय, अभिषेक उपाध्याय यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एक मे महाराष्ट्र दिवसच्या निमित्ताने पंडित दीनदयाल बहुउद्देशीय संस्था एक पाऊल लोकांच्या मदतीसाठी धाव जाणार आहे. एक मेच्या दिवशी महाराष्ट्र याला महाराष्ट्र गौरवित दिवस म्हटला जातो आणि या शुभ दिवशी या संस्थेने लोकहिताचा एक विषय घेतला आहे. पंडित दीनदयाल उपाध्याय यांचे जे घोषवाक्य होते की एकात्म मानववाद आणि अंत्योदय, तर एकात्म मानववादाची खूप गरज आहे भारतामध्ये. आज जे गोरगरीब लोक आहेत किंवा अंत्योदय या दोघी विषयांना या दोघी विषयांना पंडितजींनी खूप हाताळलं होतं, पण कुठंतरी सामान्य जनता या दोघी विषयांपासून वंचित आहे. तर ही संस्था <clears throat> सगळ्या लोकांकडे घरोघरी जाऊन आपल्या काय अडचणी आहेत त्या अडचणी विचारून त्या अडचणींचा समन्वय करून आणि प्रशासक आणि जनता यांच्यामधला जो दुरावा होऊन गेला आहे मागच्या चार पाच वर्षापासून, कारण की निवडणुका वगैरे सगळे थांबलेले आहेत. मागच्या चार वर्षापासून प्रशासक आपल्या आपल्या पद्धतीने सगळं विकास करत आहे, पण ज्या ॲक्च्युअल समस्या आहेत त्या लोकांच्या वेगळ्या आहेत.
तर शासन आणि प्रशासन आणि समस्या यांचा समन्वय घालवण्यासाठी हा जो व्यासपीठ आम्ही देणार आहे आणि त्याच्या माध्यमाने कलेक्टर ऑफिस असेल, नगर परिषद असेल, जिल्हा परिषद, पंचायत समिती या सगळ्या कर्मचाऱ्यांचा समन्वय आणि लोकांचं हे बसून आणि त्यांचे कागदांची पूर्तता करून त्या विकासापासून जे वंचित आहेत त्यांना न्याय देण्यासाठी ही संस्था काम करणार आहे. या संस्थेचा एवढा हा उद्देश आहे. पण ज्या पद्धतीने समस्या येतील तर पुढच्या समस्यांवर आणखीन जोरात ही स संघटना काम करेल. आज.
प्रतिनिधी रूपक बिरारीसह सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.